3 2 3 2 1 go. So hello guys, welcome back channel.
So hello guys, welcome back to my channel Marathi Vlogger Rupali. तर आज आम्ही करणार आहोत मेकअप चॅलेंज. अनुष्का माझा मेकअप करणार आहे,
बेसिकली चेहऱ्याची वाट लावणार आहे.
हा, चेहऱ्याची वाट लावून टाकणार आहे. आणि मला मेकअप अजिबात आवडत नाही, मी मेकअप करतच नाही कधी. आणि जर केला, जर समजा कधी करायचा असेल तर थोडासा लाईट करते, पण मी कधीच चेहऱ्याला फाउंडेशन वगैरे असं नाही लावत, कारण मला आवडत नाही.
काहीच नाही.
कारण ना मला लावलं का ते इचिंग होते पूर्ण चेहऱ्याला, त्याच्यामुळे. तर आज अनुष्का करणार आहे माझा मेकअप, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा लास्टपर्यंत. आणि जे कोणी नवीन असेल आमच्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कमेंट करून नक्की सांगा लास्टला की हिने मेकअप माझा कसा केला, चेहऱ्याची वाट कशी लावती. आता बघूया, चला गो, स्टार्ट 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 करूया. चल स्टार्ट कर. आणि हिने मला सांगितलं हा ड्रेस घालायला, मी टी शर्ट वगैरे घालत होती, तर ही बोलली ट्रेडिशनल ड्रेस घाल, तर हा घालते.
मला ट्रेडिशनल वरती करते. सो स्टार्ट करूया.
हां
तर मी ही गुड वाईब्सची क्रीम घेतली, ती मी पण लावते.
चला, मोठ्याने बोलला तर त्यांना ऐकायला जाईल.
ही मी गुड वाईब्सची क्रीम घेतली
काळोख येतो अनुष्का, बघ ना त्याच्यावरती.
आहे.
दाखवते कशाला, लांबून नुसतं असं की ते मेकअप चॅलेंज आहे, त्यांना थोडी प्रोडक्ट दाखवायचं आहे अनुष्का. चल
हाँ, ये कर लो पहले।
मॉइश्चराईज लावते पहिलं.
मॉइश्चरायझर लावते मी.
मी मॉइश्चराईज लावलं नव्हतं, फक्त आयब्रो पेन्सिल लावलेली, तर ही लावते. हा लाव, सरळ कर ना, व्हिडिओमध्ये दिसत नाहीये व्यवस्थित.
थांब ना,
हा
काय करते
इतका वेळ लावते मॉइश्चराईज लावायला.
लहान आहे मी.
बस ना, किती करते, बस झालं.
आता तूच पुस.
अगं तू करते ना मेकअप, मी कसा पुसू. ठीक आहे चल.
तितकं तर करू शकते, इतकी हेल्प. ओके, आता मी हे लावते. तर आता मी हे लावते शाईन करण्यासाठी.
माझ्याकडे ना मेकअपचं साहित्य इतकं नाही आहे, थोडंफार जे आहे त्याच्यातच अनुष्का माझा मेकअप करणार आहे, तर समजून घ्या.
मग तितकंच माहिती आहे जितकं जितकं आहे तिच्याकडे साहित्य.
माझ्याकडे प्रायमर वगैरे काहीच नाही आहे आणि फाउंडेशन पण नाही आहे वाटतं, थोडंसं एक असेल छोटंसं, थोडंसं लावायचं. लाव पटापट, तू स्वतः कर, वाट लावून नको टाकू. लावू का आरसा वगैरे?
हा कर.
माझ्याकडे काहीच नाही
तिकडे आरसा पण आता
आहे पण पण दिसत नसेल त्यांना ग.
दिसते, सगळं दिसते. हे बघा, माझ्याकडे दोन फाउंडेशन आहे.
आरशामध्ये बघू का जरा?
बघ. पिंकी पिंकी पोंकी कुठल्या लावू? हे लावते पिंकी.
कसं तरी केलं.
बीबी क्रीम आहे. I don't know, मला नाही माहिती काय आहे, पण मी हे लावते.
काय दाखव काय आहे ते.
फाउंडेशन आहे, बीबी क्रीम आहे, बीबी प्लस क्रीम.
दाखव काय आहे ते. मग ते एकच लाव ना. ठीक आहे चल, फाउंडेशनच लाव ना.
फाउंडेशन आणि हे एकच असतं.
वाट लावून टाकू नकोस. अगं त्याचे किती दिवसाचं आहे ते बघ आधी. यूज नाही केलं काहीतरी व्हायचं चेहऱ्याला. खूप दिवसाचं आहे का? बाबू डेट बघू दे.
नाही थांब, नाही तू हे काय मी करते, I don't know मी काय करते. ठीक आहे, चल.
तसा अनुष्काला मेकअप येतो कारण ती स्वतःचा करते, त्याच्यामुळे मेकअप येतो तिला.
इकडे बघ. हे थांब थांब, एक सेकंड.
मेकअप येतो तिला, ती स्वतःचा मेकअप करते.
विश माग. ते असं कर.
जाऊ दे जाऊ दे चल, जाऊ दे अनुष्का.
अगं आहे. अरे विश मागायची असते.
वाट लावून टाकणार आहे ही माझ्या चेहऱ्याची यार. इतकं लावलंय. अगं बस किती लावते.
बदला
स्पॉन्ज नाही आहे तो.
आहे.
चांगला आहे का तो? तो हे करून घ्यायचा होता,
काय
ओला करून घ्यायचा होता. ओला
ओला का करायचं?
ओला करतो
हो का? आणू का ओला करू?
त्यांना व्हिडिओमध्ये दिस. हे काय तू लाव. वाट लावून काय चेहऱ्याची वाट लावून टाकणार आहे. फोनची क्लिअरिटी काही एवढी खास नाही आहे तुम्हाला.
खूप जास्तच फाउंडेशन लावलं वाटतं. चुडेल.
आ चुडेल दिसते बोलते.
नाही नाही
माझ्या चेहऱ्याची वाट लावणार आहे.
नाही, चांगलं ब्लेंड झालंय बघ.
पूर्ण ओला पण नाही आहे तो, स्पॉन्ज केलाय.
एकदम थोडंसं थोडं
चालते.
पूर्ण व्हाईटिश करून टाकलंय मम्मीला.
अच्छा, तसा येतो हिला मेकअप, कारण ती स्वतःचा करते.
ओके, अजून पुढे काय करायचं?
थोडाफार.
पुढे काय करूया?
हे असं मला व्हाईट व्हाईट वाटतंय.
एक सेकंड.
असं काय व्हाईट व्हाईट वाटतंय मला.
व्हाईट व्हाईटच झालंय ते. व्हाईट व्हाईट नाही का, ब्लॅक वाटणार का?
थोडंसं लावायचं, ठीक आहे.
झालं झालं, ब्लेंड.
गाईज, माझ्याकडे मेकअपसाठी जे सामान लागतं ते नाही आहे माझ्याकडे. प्रायमर नाही आहे आणि
हायलायटर लावूया.
काय लावतात तिथे, हे काय बोलतात त्याला, प्रायमरच असतं वाटतं ते, माहिती नाही काय.
बघ, आपण हायलायटर लावू. मम्मी जेव्हा करायची तेव्हा मी हे नोटीस केलं, इथे लावायची. हस हस जरा हस.
ब्लश पण लावायचं.
मेकअप बघून हसणारच.
स्किनची वाट लावून टाकणार असतो, म्हणून मला भीती, स्किनची वाट नको लागू. व्हिडिओ काढते ना तू, मध्ये मध्ये जाते अनुष्का. इकडे उभी राहून कर ना, इथे उभी राहा ना. व्हिडिओ काढते तरी ते त्याच्यातून केस निघाली ती बघ.
ओके, चेहऱ्याची वाट ना. ओके चल राहू दे, काय नाही, it's okay mummy, एकदा असं होणार.
त्याच्यात एवढं कळून नाही तुम्हाला दिसतंय का माहिती नाही, पण त्याच्यामध्ये इतकं कळणार नाही तुम्हाला की कसा मेकअप तिने केलाय सध्या.
ओके, आता आपण
ठीक आहे, कसा केलाय का माहिती नाही.
काजळ लावते.
हे लाव ना आधी.
काय?
अगं हे
ओ सॉरी,
काय त्याला बोलतात, Eye shadow.
eye shadow
Eye shadow.
Purple dress घातलेला आहे, आपण पर्पल लावूया. ओके, थोडे अजून दिसत तर नाही आहे, पण एकदम लाईट लावलाय मी, जास्त नाही. नको नको, ब्लश वगैरे ते ना लावत. ब्लश म्हणजे एक लिपस्टिकचाच लावून टाकतो. तर आता अनुष्का मी कुठला लावलं ना? क्यूट.
व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही कारण माहिती नाही याची क्लिअरिटी एवढी मोबाईलची हे नाही, दिसतच नाही त्याच्यात. तिथे कोण ब्लश लावतं अनुष?
लावतात.
अच्छा, इथे पण ब्लश लावते.
हो, ते ब्लश लावतात त्याची जनरेशन.
आता लाव काय ते आयलायनर.
काजळ लाव.
डोळ्यातून पाणी यायला.
काजळ मी लावू काय?
ओके, नको, मी चॅलेंज तुटून जाईल. नाही तर राहू दे, काजळ लावची काय?
दे दे, मी लावते काजळ.
नको, राहू दे. भीती वाटते. झालं, एक झालं.
ते काजळ आहे ना, चांगल्यातलं नाही आहे, ते स्प्रेड होतं लगेच काजळ.
ओके, नाव आपण आयलायनर लावू.
मस्कारा आहे तो.
आयलायनर.
कधी घेतलंस ग?
माझा आहे.
मला नाही सांगितलं. <laughs> मी कधी आयलायनर लावायला, मला आयलायनरच नसतं माझ्याकडे.
तुझ्या समोर घेतलं. जरा इकडे, म्हणजे माझं फेस पण दिसत. मला नाही लावते.
कसा पण लाव.
चेहऱ्याची वाट लाव. माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. चांगलं लाव.
लावलंय का?
तू या साईडले, त्या साईडला. इथे मोठं झालं. Mission successful. आता आपण मस्कारा लावूया, मस्कारा.
लावलंय. छान केलाय तसा मेकअप. अगं दिसतच नाही, लाव ना अजून.
लावली आहे तुला लाईट लाव.
याच्यामध्ये दिसतच नाहीये.
तुझं पूर्ण लाईट आता. आता मी डार्क लावली. जोकर म्हणून.
ओ, मगाशीच चांगली, मगाशीच चांगली होती.
मम्मा.
मला रेड लिपस्टिक नाही आवडत, असे डार्क वाले कलर आवडत नाही लिपस्टिकचे.
एक सेकंड, एक सेकंड.
अगं नको, ते आहे व्यवस्थित, ठीक आहे. एवढी लिपस्टिक त्या ह्याच्यामध्ये दिसली पाहिजे.
पण ते खूप खूप घाण वाटते, खूप जखीन वाटते.
ती जाते तशी पण लिपस्टिक. केव्हा व्हाईट व्हाईट झालाय चेहरा अशी.
नको नको, चांगला झाला.
हा, हाताने कर.
अगं लागलं.
हम्म.
आता ठीक आहे.
आता टिकली, कानातले.
जे मी पण घातलेलं. माझ्याकडे अजून एक आहेत, पण ते सूट नाही होणार.
चांगला गेला ना तसा मेकअप, पण ते
आता आपण बिंदी सिलेक्ट करूया.
हो, छान वाटते तशी.
नको.
पण याच्यावरती अशी ती गोलच घे ना.
गंध लागायला.
लुक कम्प्लीट आहे गाईज, बघा मेकअप केलाय तिने. हे काय बोलतात, आयलायनर व्यवस्थित लावलाय, आय शॅडो. इतकं ह्याच्या फोनमध्ये तुम्हाला दिसणार नाही, पण लावलंय तिने छान.
वाव.
फोटो काढणार तसं मेकअप चॅलेंज. पण मला बहुत चांगला वाटतो अनुष्का, मला नको ते सुट्टी घ्यायचं.
सुट्टी नाही करत आता इकडे.
अरे ही काय करते? मला बहुत चांगला वाटतो अनुष्का. भूतावळे भूतावळ.
आणि थोड त्यांनी कट केले केस, घरातच प्रयोग करत होते. चांगली वाटते, झालं.
त्या अनुष्काने असा हा माझा लुक रेडी केलाय. कशी दिसते नक्की सांगा कमेंट करून.
आणि आणि
नक्की सांगा. आणि अनुष्काने हा मेकअप केलाय आणि मला असं वाटतं की खूप छान केलाय मेकअप, मलाही आवडला, चांगला केलाय. आणि कमेंट करून नक्की सांगा.
मिशन सक्सेसफुल.
छान केलाय. मी मेकअप कधी काहीच करत नाही, मला आवडत नाही मेकअप वगैरे काय करायला, त्याच्यामुळे माझ्याकडे वस्तू काहीच नव्हत्या मेकअपच्या, मेकअपचं साहित्य इतकं काहीच नाही आहे. पण थोडंफार जे होतं माझ्याकडे, जे मी कधीतरी यूज होईल, कधीतरी कुठल्या पण फंक्शन असेल काही असेल तर कधी यूज होतो ना, म्हणून मी घेऊन ठेवलेलं ते आहे. तर कसा वाटतो अनुष्काने मेकअप केलेला नक्की सांगा.
आणि अजून
बांगडी पण घालते.
रियालिटीमध्ये चांगले वाटते.
हां, व्हिडिओमध्ये कसं दिसते माहिती नाही मला.
तर गाईज, हा मम्मीचा फायनल लुक आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हा मी केलेला आहे. तर गाईज, आपण इथेच ब्लॉग एंड करूया. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि कसा मम्मीचा मेकअप केला आहे नक्की सांगा. So like, share and subscribe. Thank you for watching our blog.
Bye.
Thank you so much.
आणि हा मम्मीच्या
कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला दुसरा कोणता चॅलेंज बघायला आवडेल, कोणता चॅलेंज आमच्याकडून, म्हणजे आम्ही कुठला चॅलेंज करू नंतरच्या व्लॉगमध्ये, नंतरच्या व्हिडिओमध्ये, तर कमेंट करून नक्की सांगा.
आणि हा
आणि हा जर व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि लाईक करा प्लीज.
आणि हा मम्माच्या चॅनलचा पहिला चॅलेंज आहे जो मम्मीने केलेला आहे, खूप रिस्क घेऊन तिच्या स्किनचा.
<laughs> आता धुवून टाकते खिशीने घासून घासून धुवून टाकते.
नाही, पहिलं ती ऑइल लावेल, ऑइल नंतर मग नंतर मेकअप करायचं.
काय एवढं काय लावलं नाहीये, ते बीबी क्रीम ना, ते हा, फाउंडेशन वगैरे नव्हतं.
बीबी प्लस. आम्ही फाउंडेशन वगैरे, फाउंडेशन नव्हतं ते, क्रीम टाईप होतं, पण ते ठीक आहे.
हा, कारण माझ्याकडे नव्हतं फाउंडेशन, होतं बहुतेक छोटंसं एक, पण तिने नाही लावलं.
फाउंडेशन आहे आहे पण ते नाही लाव. पण चांगलं झालं.
Okay, bye, thank you so much इतका वेळ दिल्याबद्दल, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much आणि bye bye.
Bye, thanks for watching, thanks for watching our vlog.